महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याला भारतानं ऑपरेशन सिंदूरनं प्रतिउत्तर दिलंय. भारतीय सैन्यानं पहलगाम हल्ल्याच्या पंधरा दिवसानंतर मध्यरात्री साधारण दीडच्या सुमारास ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानला मोठा धक्का दिलाय. इतकंच नव्हे तर भारताच्या हल्ल्यामध्ये दहशतवादी संघटना जैशचा म्होरक्या अझहर मसूदच्या संपूर्ण कुटुंबाचा खात्मा झालाय. त्याच्या कुटुंबातील तब्बल चौदा सदस्य या हल्ल्यात ठार झाले आहेत. दहशतवादी अझहर मसूद पाकिस्तानातून सातत्यानं दहशतवादी कारवाया करत असल्याचं समोर आलं होतं. भारतानं पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलाय. या कारवाईत सैन्यानं नऊ दहशतवादी तळांवर हल्ला केला. या कारवाईत मसूदच्या संपूर्ण कुटुंबाचा अंत झालाय. या हल्ल्यात मसूदची बहीण देखील ठार झाली आहे. कंधार विमान हायजॅकच्या मास्टरमाइंड आणि जैश ए मोहम्मदचे प्रमुख मौलाना मसूद अझहरनं एक पोस्ट देखील केली आहे. यात त्यानं म्हटलंय की बहावलपूरमध्ये झालेल्या एअर स्ट्राईकमध्ये त्याच्या कुटुंबातील दहा सदस्य आणि चार सहकारी मारले गेले. बीबीसीच्या रिपोर्टनुसार मसूद अझहरनं एक पत्रक जारी केलंय. त्यात त्यानं घरातील सदस्यांच्या मृत्यूवर दुःख व्यक्त केलंय. त्यानं म्हटलं आहे की मृतांमध्ये त्याची मोठी बहीण, तिचा पती, त्याचा पुतण्या, त्याची पत्नी तसंच एक पुतणी आणि पाच मुलांचा समावेश आहे. तसेच त्यांचे तीन सहकारी देखील मारले गेलेत. पाकिस्तानच्या माध्यमांनुसार आज दुपारी चार वाजता बहावलपूर येथे चौदा जणांवर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. सूत्रांनुसार यावेळी अझहर देखील उपस्थित राहण्याची शक्यता आहे. इतकंच नव्हे तर अझहर मसूदनं निवेदनात म्हटलंय की माझा देखील मृत्यू झाला असता तर बरं झालं असतं. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.